आज अ, जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं अ, सौ तुलसीताई भोर आणि सीमाताई खिलारी चांडोली या गावामध्ये आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांचा त्यांना रिस्पॉन्स आहे, खूप चांगला प्रतिसाद आहे. आज जवळपास इथे आमच्या घरी आलेत दोनशे अडीचशे लोकांचा समूह इथे जमलाय आणि त्यांना सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या. खरं तर हा आमचा जो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा जो गट आहे या ठिकाणी अ, पहिल्यापासूनच अ, नामदार वळसे पाटील साहेबांचे अ, समर्थक मोठ्या संख्येने आहेत आणि या आधीच्याही उमेदवारांना अ, इथल्या सगळ्या लोकांनी भरभरून पाठिंबा दिलेला आहे. तुलसीताई मागच्या वेळेला इथल्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्याही बहुमताने निवडून आल्या होत्या आणि आता याही वेळेला मला खात्री आहे त्या बहुमताने निवडून येतील. कारण आमच्या परिसरामध्ये जेवढी जेवढी इन्फ्रास्ट्रक्चरची सामाजिक कामं असतील, रस्त्यांची कामं असतील किंवा कुठल्याही प्रकारची इतर कामं असतील, ती साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालेली असल्याने लोकांना फार काही सांगण्याची गरज पडत नाही आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता त्या दोघीही प्रचंड बहुमताने निवडून येतील याची मला खात्री आहे. मी दोघींनाही या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा देतो. ताई, भरभरून मताने निवडून या आणि आमच्या परिसरामध्ये काही चुकून जर कामं उरली असतील तर ती तुमच्या माध्यमातून नक्कीच मार्गी लागतील ही आम्हाला खात्री आहे. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.